नमस्कार मंडळी, कसं काय मजेत ना? आजच्या डे डेली ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि आज बायकोनी श्री महालक्ष्मी व्रताची सांगता करणार आहे, म्हणजेच उद्यापन करणार आहे गुरुवार निमित्त. गुरुवारचे उपवास होते तिचे आणि आज चौथा गुरुवार आहे, त्याचं ते उद्यापन आहे. आणि पाहू शकता सकाळी सकाळी तिने छान अशी रांगोळी काढलेली आहे. बायको म्हणजेच अश्विनी. रांगोळी कशी वाटली नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. सकाळचं सकाळचं वातावरण खूप छान होतं. इकडं पाहू शकता तिची पूजा आटोपली आहे आणि खाली तिला लक्ष्मी मातेचा घट मांडायचा आहे, त्याच्यासाठी पण तिने तयारी केलेली आहे. पाहू शकता कसं लक्ष्मी मातेचं रूप उठून दिसत आहे. घट मांडलेला आहे आणि छान अशी पूजा करत आहे, पूजा चालू आहे. एका साईडला लक्ष्मी मातेची प्रतिमा आहे, एकीकडं घट मांडलेला आहे आणि लक्ष्मी मातेसाठी काही फळे ठेवलेले आहेत. आणि इकडं मुलींसाठी कन्यापूजनासाठी काही साहित्य आणलेलं आहे तिने. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा मित्रांनो, आणि व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. इकडं उंबरठा पूजन पण झालेलं आहे तिचं आणि फायनली तिची पूजा पण उरकलेली आहे. जी लक्ष्मी व्रताची जी कथा असते ती पण झालेली आहे. आणि इकडं पाहू शकता जेवणामध्ये महाप्रसादासाठी तिने मस्त असा सत्यनारायणाचा प्रसाद बनवलेला आहे. इकडं दुसरीकडं <clears throat> भात बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि इकडं पिल्लूला ड्रायफ्रूट कर कट करायला सांगितले होते. आणि एकीकडं पहा ही आमची पिल्लू कशी केळी खात आहे. छान असा पुन पुलाव बनवलेला होता तिने, मस्त असा पुलाव बनवलेला आहे. पुलाव, पुरी भाजी आणि रवा असं काही जेवण बनवलेलं होतं. इकडं गरमागरम पुऱ्या तळून घेत आहे अश्विनी. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कॉमेंटद्वारे नक्की सांगा. आणि कोण कोण लक्ष्मी मातेचे व्रत करतं तेही कॉमेंटद्वारे सांगा. इकडं पाहू शकता टम्म अशी पुरी फुग फुगलेली आहे. फायनली आता आपल्या पुऱ्या तळून झालेले आहे. आणि इकडं पाहू शकता पुरी भाजी, पुलाव, कुरडई पापडी, मस्तपैकी असा देवीचा नैवेद्य भरलेला आहे. आणि आता देवीसाठी भोग दाखवायचा आहे.
बारीक आहे.
आणि इकडं पाहू शकता कन्यापूजन चालू आहे. कन्यापूजनामध्ये सर्वजण जेवत आहेत, मुली जेवत आहेत.
निवी जेवण कसं झालं बाबू? मस्त. मोठ्याने सांग की मस्त झालं म्हणून.
सात मुलींना शेवटच्या गुरुवारी सात मुलांना सात मुलींना नाहीतर नऊ मुलींना जेवण द्यायचं असतं.
हम्म? भाजीपुरी कशी झाली? भाजी पुरी कशी झाली? छान झाली.
छानपैकी इकडं देवीला नैवेद्य पण दाखवलेला आहे.
कशी झाली?
आणि पाहू शकता आमची निर्वी जेवताना चांगल्यापैकी मस्तपैकी गप्पा मारत होती.
नक्की सुपर झाली का? मग फिनिश करायचं सगळं.
आणि इकडं पूजन चालू आहे पाहू शकता.
हात पाय कर बाबू, पप्पा करून दे.
आई मला छोटा दे ना. That's like doing this.
आज शेवटचा गुरुवार होता, त्याचीही पूजा आहे.
नऊ
आणि नक्कीच कॉमेंट्समध्ये व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा.
Yo.
Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
It's like it defeats all
आणि फायनली पूजेचा कार्यक्रम आटोपलेला आहे. नक्कीच व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला व्हिडिओला शेअर करा. चला तर मग भेटू पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय सर्वांना.